जय सद्गुरू फ्रेंड्स, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण भाकरी बनवणार आहोत ज्वारीची भाकर. यासाठी आपण एका ताटामध्ये ज्वारीचं पीठ चाळून घेणार आहोत आणि यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं पीठ आपल्याला असं असं मळून घ्यायचं व्यवस्थित. अशा पद्धतीने मी पाणी थोडं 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 एकदम टाकून असं पीठ मळायला घेणार आहे. असं पाणी मिक्स करणार आहे, एक जीव करणार आहे याला आणि ह्याला व्यवस्थित असं रग लावून आपल्याला तिंबून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी करत आपल्याला यामध्ये अख्खं पीठ आपल्याला असं तिंबून घ्यायचं आहे आणि असं एक जीव करून घ्यायचं आहे. त्याला व्यवस्थित अशा पद्धतीने रगडू रगडू मळून घ्यायचं आहे आपल्याला आणि पूर्ण असं घट्ट बनवायचा प्रयत्न करायचा आहे, गोळा बनवायचा प्रयत्न करायचा आहे. आणि ह्याला जेवढं तिंबसाल जेवढं मळसाल तेवढं याला कमीच आहे, कारण तेवढीच आपली भाकर उत्तम होणार आहे आणि खूपच छान आपलं पीठ चिकट होणार आहे. त्यामुळे भाकरीला खूप मळावं लागते, असं खूप रगडू मळावं लागते. आणि आपण असं मळून झालेलं आहे, पाणी हाताला लावून लावून आपण अशा पद्धतीने रगडू रगडू मळणार आहोत. असं हे बघू शकता, अशा पद्धतीने आपण दोन भाग करून असं सरकवून अशा पद्धतीने मळून घेणार आहोत. असं सगळं संकट एक घेऊन हे बघू शकता, अशा पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचं आहे. असं खूप जोर लावून लावून मळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपलं पीठ अशा पद्धतीने झालेलं आहे मळून. आता ह्याचे दोन पार्ट म्हणजेच आपल्याला आपल्याला भाकरीला जेवढं पीठ लागते तेवढं बाजूला काढून घ्यायचे. अशा पद्धतीने मी घेतला आहे गोळा आणि असा गोळा केलेला आहे. मी अशा पद्धतीने चपटं करून घेणार आहे आणि असं फिरवून घेणार आहे. आता थोडंसं पीठ मी यात चाळून घेते आणि याच्यावर आपल्याला भाकर थापायची आहे. मग आता हे पीठ आपण बाजूला ठेवून घेऊ मळलेलं आणि याला हात पिठाचा घेऊन थापायला सुरुवात करू. अशा पद्धतीने एक हात मी बाजूला असं लावलेला आहे आणि एक हात असं मध्ये असं अलगद अलगद थापून हे करते. आपल्याला जास्त पण जोरात थापून घ्यायचं नाही आणि असं अलगद अशा पण पद्धतीने तुम्ही थापू शकता, असे दोन अंगठे अंगठे करून किंवा अशा पण पद्धतीने थापू शकता. माझ्या बांगड्या असून सुद्धा यावर एकही बांगडीचा ठसा उमटणार नाही. बघा तुम्ही, अशा पद्धतीने मी थापलेल्या आहेत भाकर आणि आपली अशी मोठी भाकर झालेली आहे. आमच्या पण अशा रोजच्याच भाकरी मोठ्या असतात अशा पद्धतीने. आणि मध्ये तुम्हाला वाटत असेल जाड झालं तर मध्ये एक एक मध्ये मध्ये थाप टाकत जावा. आता चला आपण तवा गरम झालेला आहे आपला, यावरती ही भाकर अशा पद्धतीने टाकून घेऊ. जे पीठ लागलेलं आहे ती बाजू आपण वर करणार आहोत आणि जी थापलेली ती बाजू आपण खाली करणार आहोत. चला आता आपण अशा पद्धतीने आपण अशी भाकर टाकून घेतलेली आहे तव्यावरती दोन हाताने. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने पिठाची बाजू वर केलेली आहे. आता याला पाणी लावून घेणार आहोत आपण. एकदाच असं खोंगावर पाणी म्हणजे हातात असं बसेल एवढं पाणी घ्यायचं आहे आणि मोठी भाकर असल्यावर आणि असं सगळीकडं पसरवून तेच पाणी लावायचं आहे. आता पहिली भाकर म्हणल्यावरती आपला तव्यावरती जरा घसरणारच आहे. अशा पद्धतीने पण पाणी लावून घेतलेलं आहे भाकरीला. आता पाणी अडकलं आहे आपलं आणि तवा पण छान गरम झाला. आता आपली भाकर शेकली असेल खालनं, अशी बघून घेते मी. हां, आपली भाकर शेकलेली आहे. आता अशा पद्धतीने इथून पण खाली न शेकून घ्या आपली भाकर. बघू शकता तुम्ही डाग पडले तर आपली भाकर चांगली शेकलेली आहे. आणि आता पलटी करून टाकल्यानंतर ना आपली भाकर चांगली फुगत आलेली आहे. तुम्ही बघू शकता कशी फुगते ती. तुम्हाला.